तर बहुप्रतीक्षित मुंबई मेट्रो 3ची पहिली पूर्णपणे भूमिगत Aqua Line ही उद्यापासून पूर्ण क्षमतेनं सुरू होण्यास सज्ज झाली. या महत्त्वाच्या टप्प्यामुळे आता कफ परेड ते आरेपर्यंतचं अखंड कनेक्टिव्हिटी ही मिळणार आहे आणि मुंबईकरांचा प्रवास हा सुखकर होऊ शकणार आहे. या टप्प्यामध्ये Vidyan Kendra, महालक्ष्मी, CSMT, हुतात्मा चौक आणि Churchgate यासह 11 भूमिगत स्टेशन्सचा प्रवास जो आहे तो प्रवाशांना करता येईल. या आधुनिक स्थानकांमुळे मुंबईचा उत्तर दक्षिण हा प्रवास अधिक वेगवान होणार आहे आणि सोयीचा होणार आहे. त्यामुळे अर्थातच याच मार्गाची प्रतीक्षा होती आणि उद्यापासनं हा मार्ग सेवेमध्ये येतोय आणि मुंबईकरांची Aqua Line ही पूर्ण क्षमतेनं आता सुरू होतीये, त्यासाठीची सज्जता झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपण NDTV मराठीवरती ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय.
मुंबईकरांसाठी एका नवीन लाईफलाईनचं आता उद्घाटन होणार आहे. खरं तर दक्षिण मुंबईला जोडणारी पहिली मेट्रो जी आहे तिचं उद्घाटन जे आहे उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडतंय आणि त्या मेट्रोचा नजारा जो आहे, सफर जे आहे ते आपण सध्या करणार आहोत. सुरुवातीला आपण बघतोय की समोर जी मायनिंगचं जे चित्र आहे, ज्यावेळी ही भूमिगत मेट्रो बनवण्यात येत होती त्या मायनिंगचं चित्र जे आहे ते वरती लावण्यात आलेलं आहे. अतिशय थरारक असं हे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. सध्या आपण आहोत काळबादेवी या स्टेशनवरती. जो ॲक्वालाईनचा जो टप्पा आहे तो टप्पा या ठिकाणी आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर दोन टप्प्यांमध्ये अगोदर ॲक्वालाईनचं उद्घाटन झालेलं होतं आणि आता हा जो तिसरा शेवटचा जो टप्पा आहे तो टप्पा आपण या ठिकाणी बघतोय. सुरुवातीचा जो टप्पा आहे आरे ते BKC पर्यंतचा होता, बँड्रापर्यंतचा होता. त्यानंतर BKC ते आचार्य अत्रे चौक म्हणजे वरळीपर्यंतचा हा टप्पा होता आणि आता आचार्य अत्रे चौक ते थेट कफ परेड या ठिकाणचं जे मेट्रो स्टेशन आहे त्याचं उद्घाटन जे आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. आणि आपण सध्या आहोत या काळबादेवी स्थानकावरती आणि या काळबादेवी स्थानकावरचे हे दृश्य आपण बघतोय. उद्या या मेट्रोचं उद्घाटन होणार आहे. खरं तर 37,000हून अधिक कोटी खर्च करून ह्या मेट्रो स्थानकाची निर्मिती करण्यात आलेली आहे आणि आपण सध्या जवळपास 25 मीटर खाली या स्थानकावरती उभा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बंदिस्त ही पूर्ण मेट्रो आहे. मोठा खर्च या मेट्रोला करण्यात आलेला आहे आणि जी दक्षिण मुंबईला जोडणारी पहिली मेट्रो जी आहे ती या ठिकाणी सुरू होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या मेट्रोला खरं तर 3 एक्झिट आहेत आणि या एक्झिटवरती लिहिलेलं आहे की काळबादेवी स्थानकावरून नेमकं आपण कोणकोणत्या महत्त्वाच्या ठिकाणांना या ठिकाणी जाणार आहोत. सर्वप्रथम मेट्रो आयनॉक्स चित्रपटगृह आहे, मनीष मार्केट आहे, झवेरी बाजार आहे, स्वदेशी मार्केट आहे. जे टाऊन साईडचे जे सर्वात महत्त्वाचे जे मार्केट आहेत ते या ठिकाणी आपण या काळबादेवी स्थानकावरून जाऊ शकतो. मरीन ड्राईव्ह बीचला जाऊ शकतो. या ठिकाणचे जे सर्व पायी अंतरावरती हे मार्केट्स या ठिकाणी आहे. त्यामुळे मोठी जी उपलब्धी आहे ती नागरिकांना या ठिकाणी मिळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हे मेट्रो स्थानक आहे. अतिशय लांबीचं हे मेट्रो स्थानक आपण या ठिकाणी बघतोय. काही अंतिम टप्प्यातलं कामं जे आहेत उद्या उद्घाटन होणारी पूर्वी जे कामं आहेत या ठिकाणी पार पडताय आणि जे मेट्रो स्थानकाची जी एंट्री आहे ती या ठिकाणी एंट्री असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणून जे नागरिक आहेत ते काळबादेवी या स्थानकावरून प्रवास करणार आहेत. सुरुवातीचा जो टप्पा होता आरे JVLR ते बांद्रा जो आहे BKC तिथपर्यंतचा हा टप्पा होता. त्यामध्ये अनेक स्टेशन येत होते. आपण बघतोय हे सर्व जे स्टेशनचे नावं आहेत ते या ठिकाणी चित्रित करण्यात आलेले आहे. वांद्रे कॉलनीपर्यंतचा जो टप्पा होता, त्यानंतर जवळपास वरळीमध्ये आचार्य अत्रे चौक इथपर्यंतचा हा टप्पा जो आहे तो दुसरा टप्पा होता. आता हा जो तिसरा टप्पा आहे Acharya Atre Chowk, Vidnyan Kendra, Mahalaxmi metro, Jagannath Shankar Sheth metro, Grant Road metro, Girgaon, Kalbadevi आणि Chhatrapati Shivaji Maharaj terminus metro, Hutatma Chowk, Churchgate metro, तसेच विज्ञान भवन आणि कफ परेड अशा पद्धतीचा जे प्रवास जो आहे तो या ठिकाणी मेट्रोच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. आपण स्टेशनची लांबी बघतोय, अतिशय मोठी लांबी आहे. तसेच सुरक्षेच्या दृष्टीने देखील या स्टेशनवरती अनेक या ठिकाणी काळजी घेण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सर्व जे सेन्सर्स युक्त ही मेट्रो असणार आहे. आणि ज्या सुरुवातीला जेव्हा ही मेट्रो प्रस्तावित झाली त्यावेळी जो टाऊन दक्षिण मुंबईतला जो भाग आहे त्या मुंबईतून मोठा विरोध झालेला होता. का तर या ठिकाणी जो मुंबईचा परिसर आहे दक्षिण मुंबईचा, त्या ठिकाणी अनेक ज्या बिल्डिंग्स आहेत, वसाहती आहेत त्या जुन्या काळातल्या आहेत. त्यामुळे ही जी भूमिगत मेट्रो जाणार होती हिचे धक्के बसल्याने त्या बिल्डिंग्स ज्या आहेत त्या पडण्याची शक्यता होती. त्या ठिकाणचे जे प्राचीन मंदिरं आहेत ते पडण्याची शक्यता होती. त्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांनी मोठा विरोध जो आहे तो दर्शवलेला होता. मात्र आता या ठिकाणी जे MMRC आहे त्यांनी अतिशय शिताफीनं या ठिकाणी 24 तास मॉनिटरिंग करून कुठेतरी ही मेट्रो जी आहे ती आता कार्यान्वित केलेली आहे आणि याचा मोठा फायदा जो आहे तो मुंबईकरांना होताना आपल्याला पाहायला मिळतोय. जवळपास 2.5 ते 3 तासांचा जो रस्ते प्रवास आहे तो आता या मेट्रो लाईनमुळे आता तासाभरावरती येऊन ठेपलेला आहे. 10 रुपयापासून ते 70 रुपयांपर्यंत जास्तीत जास्त तिकीट जे आहे ते या मेट्रो लाईनला असणार आहे. आणि आपण बघतोय की कमीत कमी 1 किलोमीटरपासून ते जवळपास 33 किलोमीटरचा हा जो प्रवास आहे मेट्रोचा आरे ते कफ परेड हा 55 मिनिटांमध्येच जो पूर्ण होणार आहे. आपण बघतोय की जेव्हा आपण रस्त्यावरून येतो तेव्हा जो वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे तो मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी असते. तसंच या ठिकाणी जो ईस्टर्न आहे, ईस्टर्न हायवेवरती देखील मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. आणि आपण बघतोय की ज्या मेट्रो लाईन आहेत त्या एकमेकांना जोडण्याचं काम सध्या केलं जात आहे आणि त्या माध्यमातून जे रस्ते जे वाहतूक आहेत त्याच्यावरती कुठेतरी नियंत्रण मिळवण्याचं काम जे आहे ते होत आहे आणि गर्दी कमी होऊन लोकांना कमीत कमी वेळामध्ये प्रवास करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. समोर ट्रॅक बघतोय आपण आणि या ट्रॅकवरून मेट्रो जी आहे ती धावणार आहे.
उद्यापासून खरं तर या मेट्रोचं आता उद्घाटन होणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी सकाळच्या सुमारास या ठिकाणी मेट्रोचं उद्घाटन करतील आणि ही मेट्रो जी आहे ती कार्यान्वित होईल. खरं तर अनेक दिवसांपासून या मेट्रोची जी ट्रायल रन आहे ती सुरू होती आणि ती अतिशय यशस्वी झाल्यानंतर आता उद्या अखेरकार मुंबईकरांना आता ह्या लाईनीचा उपयोग करता येणार आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं देखील आपण बघतोय की मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी जो आहे काळजी घेण्यात आलेली आहे. फायर स्टेशन खरं तर या ठिकाणी बसवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण बघतोय अग्निशमनची जी नलिका आहे ती यामध्ये आहे. तसेच नागरिकांना जर दुसऱ्या काही अडचणी आल्या तर या ठिकाणी एमर्जन्सी एक्झिट देखील या ठिकाणी अंमलात आणलेला आहे. एमर्जन्सी एक्झिट या ठिकाणी असणार आहे. पुढे देखील नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी अलार्म्स लावण्यात आलेले आहे. तसेच एमर्जन्सी फोन लाईन जी आहे ती या ठिकाणी जोडण्यात आलेली आहे. सध्या तरी या ठिकाणी मोबाईलला नेटवर्क नाही आहे, मात्र जो वोडाफोन आहे तसेच एअरटेल आहे त्यांच्यासोबत कंपनीचं सध्या बोलणं सुरू असून या ठिकाणी नेटवर्क देखील या ठिकाणी मिळणार आहे. तसंच आपण बघतोय की जवळपास 11 स्टेशन जे आहे तर ते नवीन या ठिकाणी वापरात येणार असून अगोदरचे 2 टप्पे आहेत, तर आता तिसरा टप्पा हा अंमलात येतोय आणि जवळपास जे 33 किलोमीटरचा जो आरे ते कफ परेडचा जो प्रवास आहे केवळ 55 मिनिटात होणार आहे. रस्ते वाहतूक असेल, लोकल असेल, तासाभराहून अधिकचा 1 तास, 2 तास, 3 तास लागणारा प्रवास जो आहे तो आता केवळ 55 मिनिटात होणार असून मुंबईकरांसाठी नवीन लाईफलाईन जी आहे ती आता उद्यापासून मुंबईकरांच्या वापरात येणार आहे. कॅमेरा पर्सन जितेंद्र वाघमारेसह मी ऋतिक गणकवार, NDTV Marathi, Mumbai.